जय SCT वैदिक शेतकरी मित्रो, प्रश्न तुमचे उत्तर आमचे या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. समाधान मडवई या शेतकऱ्याने तक्रार केलेली आहे मित्रांनो, 14,000 रुपये खर्च करून मला कांद्यामध्ये काडीचाही फरक पडलेला नाही SCT वैदिकमुळे. मित्र हो, असं होऊ शकतं. असं का झालं हे पहिलं समजून घ्या. कांदा हे कंदमुळ आहे आणि कंदमुळं ही त्यांचं पोषण हे 100% मातीवर अवलंबून असतं. जेव्हा SCT वैदिकच्या माध्यमातून आपण कांदा पीक घेतो किंवा कुठलंही कंदमूळ घेतो तेव्हा मातीची सुपीकता ही कमीत कमी 0.8 ते 9 या सेंद्रिय कर्बाच्या टक्केवारीपर्यंत असणं गरजेचं आहे. जेव्हा कांदा पिकाला हलकी जमीन आपण वापरतो, रासायनिक खतांमधील जे ॲसिड असतं ते त्या मातीवर प्रक्रिया करून मातीमधला कस काढून घेण्यामध्ये समर्थ असतं, म्हणून स्वस्तामध्ये तुम्हाला तिथे रिझल्ट थोडेफार दिसतात. पण SCT वैदिकमध्ये तुम्हाला थोडेफार रिझल्ट दिसू शकत नाही, कारण SCT वैदिकमध्ये जर आले तर भरपूर रिझल्ट येतात, नाहीतर अजिबात येणार नाही. का येणार नाही? कारण SCT वैदिक पहिलं मातीला बलवान करतं. माती तुमची सुपीक होण्यासाठी तुम्हाला अशा जमिनीमध्ये जास्त बेसल डोस टाकणं गरजेचं आहे. कृषी अमृत, त्याच्यामध्ये RNPH आणि सम्राट शक्ती मिराकल ह्युमस गोल्ड याचा तुम्हाला बेसल डोस टाकणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही सांगतो की 10 गुंठे क्षेत्रावर कांदा करा आणि त्याला तुम्ही पहिला बेसल डोस मातीला, दुसरा तुमच्या पिकाला आणि तिसरा तुमच्या खिशाला, अशा प्रकारे बेसल डोस टाका. पहिला रिझल्ट येईपर्यंत तुम्ही वापर करत राहा आणि एकदा तुम्हाला पहिला रिझल्ट आला की त्यानंतर तुम्हाला तुमची माती सुपीक करून मिळेल आणि तुम्हाला इथून पुढे कधीही कुठल्याच पिकाला तुम्हाला जास्त खर्चही येणार नाही आणि उत्पन्नही तुमचं भरपूर निघेल. अधिक माहितीसाठी आमच्या अधिकाऱ्यांना संपर्क करा आणि कृपया अशा अर्धवट वापरापासून स्वतःला सुरक्षित ठेवा. तुम्ही 1 एकराला 1 बेसल डोस टाकण्यापेक्षा 10 गुंठ्याला तुम्ही 3 बेसल डोस टाका, तुम्हाला 100% रिझल्ट भेटल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.